राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्या गव्हाला शेवटच्या टप्प्यामध्ये आपण बोरांचा वापर केला पाहिजे की नाही, ते योग्य आहे की अयोग्य आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे सर्व गोष्टी बघण्या अगोदर आता आपण जाणून घेऊयात की आता जर आपल्याला बोरांचा वापर करायचाच असेल तर ते जमिनीतून न केला पाहिजे मित्रांनो, कारण आता फार कमी वेळ राहिलेला आहे. तर आपण पानाद्वारे फवारणी करू शकतो मित्रांनो, त्यांना आपल्याला जास्त बेनिफिट मिळेल. तर आता काय आपण सर्वजण आपलं माती परीक्षण करत नाही की आपल्या जमिनीमध्ये बोरांचं प्रमाण किती आहे व आता या कालावधीमध्ये आपल्या गव्हाला बोरांचा पुरवठा केला तर आपला नक्कीच फायदा होईल मित्रांनो. याच्यामुळे काय होते, याचा वापर आपण ओंबी लागण्याला सुरू झाली तेव्हापासून ते दाणे भरण्याच्या अवस्थेपर्यंत करू शकतो मित्रांनो, कारण याच्यामुळे आपल्या गव्हाची ओंबी लांबसुद्धा होते व गहू फुगतो व कलरबाज गहू होतो मित्रांनो आणि गव्हाचा आकार एकसारखा होतो. तर हे सर्व गोष्टी जाणून घ्या आणि तुम्ही बोरान 20% वापर करू शकता किंवा पोट्या बोरसुद्धा वापरू शकता. त्याच्यामध्ये पोट्यासुद्धा आहे आणि बोरानसुद्धा आहे, दोन्ही गोष्टी आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये आवश्यकच असतात मित्रांनो. सविस्तर माहिती घेऊन या कृषी केंद्रातून व नंतर चांगल्याप्रमाणे स्प्रे करा. धन्यवाद.